मित्रो नमस्कार. शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. शेताला कंपाऊंड करताना जी आपण जाळी लावतो ती जाळी त्याचा जॉईंट कसा दिला जातो, कशी ओढली जाते, टाईट कशी केली जाते आणि पट्टीत कशी कसली जाते हे आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी जाळीचं बंडल जे आहे ते अशा पद्धतीनं मोकळं केलं जातं. इथे मोकळं झालेलं आपण बंडल पाहतो आणि या बाजूला हे दुसरं बंडल म्हणजे जाळीची फिट करत आणली आपण अशी, तर त्या बंडलचा जॉईंट आपण आता बघू कसा मारला जातो. हे हात इथे आता जॉईंट मारायचं काम चाललंय. वाडेगावचे आमचे सागर भाऊ मोकळकर आणि त्यांचे वडील अतिशय चांगलं काम करतात, क्वालिटीचं काम करून देतात. डिस्क्रिप्शनमध्ये आपण यांचा मोबाईल नंबर देणारच आहोत. तर अशा पद्धतीने याच जाळीतला एक तार काढून हा जॉईंट जो आहे तो गुंफला जातो आणि नंतर आपल्याला अखंड ही जाळी सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यातला जॉईंट आपल्याला ओळखता येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहता की हा जॉईंट मारणं सुरू आहे आणि नंतर तो तार जो आहे तो वरच्या बाजूला लॉक केला जातो. हा इथे असा तो लॉक होतो. आता आपल्याला ओळखायला येत नाही की कुठे तो जॉईंट जो आहे तो यात मारला गेला आहे. आपण यानंतर ही जाळी उभी कशी केली जाते, ती टाईट कशी केली जाते हेही समजून घेऊयात. बंडल उभं केल्यानंतर, जॉईंट दिल्यानंतर अशा पद्धतीने जे आपले अँगल आपण उभे केलेले आहेत त्याला चिपकून ती जाळी आधी उभी केली जाते. हे आता इथे जाळी ओढणं सुरू आहे.
थांबा थांबा, हा वळा.
ओढल्यानंतर त्यातला एक तार जो आहे तो तात्पुरता कच्चा असा अडकून ठेवला जातो इथे. एक साधारणतः आपल्या लक्षात आलं असेल की हा जेव्हा आपण चौकडा असा इथे हातांनी दाबतो त्यावेळेस ते तार दबायला नको, म्हणजे तो टाईटनेस त्या जाळीला आला असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर ती लॉक करण्यासाठी पट्टी जी आहे ती पट्टी वरून खाली सोडल्या जाते आणि यांच्याकडे असलेलं जे टामी नावाचं एक अवजार असते या टामीला धरून पुन्हा ताण दिला जातो आणि लॉक केल्या जाते.
लागणार नाही बाबा झाडांना.
बघूया ती काय पद्धत आहे.
घुमक पलटी.
आता
हा पलटी मारणार टामीले.
टामी अडकवल्या गेली आहे.
आणि टामी अडकवून पुन्हा ही जी पट्टी आहे ही पट्टी साधारणतः इथे येईल. 1 ते 1.5 फुटाचा गॅप पुन्हा काढला जाईल, ते आपण बघणार आहोत तो कसा काढला जातो. आणि ही जाळी जेव्हा या बाजूने इकडे ओढल्या जाईल तेव्हा अधिक याला टाईटनेस जो आहे तो येतो.
हो.
तुम्ही बघितलं असेल की ओढल्यानंतर पट्टी जी आहे ती 1 ते 1.5 फूट समोर सरकली आहे, त्यामुळे मागची जाळी जी आहे ती अधिक ओढल्या गेली. जाळी ओढताना काळजी ही घ्यावी लागते की ती जमिनीपासून उंच असावी, जेणेकरून ती खाली कशात अडकणार नाही. पुन्हा खालून त्या पट्टीला ताण दिला जाईल, ते पण आपण बघूया. खालच्या बाजूला टामी जी आहे ती लावण्यात आलेली आहे. सगळा खेळ मित्र हा टेक्निकचा आहे, ताकदपेक्षा यात सगळ्यात महत्त्वाचं आहे तंत्र, आणि त्यासोबतच इजा होणार नाही ही पण काळजी घ्यावी लागते, कारण 3 माणसं कमी जागेत जेव्हा वापरतात त्यावेळी टामीचा धक्का किंवा तार कोणाला लागायला नको. आता ती पट्टी जी आहे त्या पट्टीने इथे बघा की ताण दिला गेला आणि लॉक करण्याची जी पट्टी आहे ती पुन्हा जी आहे टाकल्या जाईल आणि या पट्टीचे होल आणि अँगलचे असलेले होल हे मिळवले जातील, त्यात नट टाकले जातील आणि नंतर संपूर्ण कंपाऊंडच्या नटांवर पाण्याने हात फिरवला जाईल, म्हणजे पाण्याने ते कसले जातील, टाईट केले जातील. पुन्हा त्याने अधिक मजबूती जी आहे ती वाढणार आहे. ही आता इथे पट्टी जी आहे ती पट्टी टाकली जात आहे. आपण बघूया पट्टीचे होल हे अँगलच्या होलशी कसे मिळवले जातात. ही ती पट्टी आहे, हा पट्टीचा असलेला होल आणि इथे अँगलचा असलेला होल हा याच्यावर आणून ही पट्टी लॉक केली जाईल. त्याला नट कसल्या जाईल बघूयात आपण. हे मोठं सोपं काम नाही, याला ताकद, मेहनत, तंत्र सगळ्याच गोष्टी लागतात.
काढायला.
टाका.
आणि सगळ्या कंपाऊंडचा जो ताण असतो, हे जे सपोर्ट दिले आहेत, हे आडवे किंवा तिरपे तुम्हाला दिसतात अँगल, ह्या अँगलवर आहे. म्हणजे उभे जे आपले खांब आहेत ते केवळ असं म्हणूयात आपण, हे खांब यांचा रोल तितका महत्त्वाचा नाही उभ्या खांबांचा, जितका या ताण किंवा टर्न जिथे येईल, सपोर्ट जिथे येतील, ती बाजू, तिचा रोल जो आहे तो कंपाऊंडच्या मजबूतीसाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो. तर इथे आपली जाळी जी आहे ती लॉक करणे सुरू आहे. अशा पद्धतीने जाळी जी आहे ती ताणली जाते, उभी केली जाते आणि ही जी त्यांची एक पट्टी आहे, ज्या पट्टीच्या आधारे ती लॉक करून आधी कच्ची लॉक केली जाते आणि मग आपली पक्की पट्टी लावली जाते. तो भाग आपण इथे बघितला. आत्ता तुम्ही बघा, हा जो ताण आहे, तुम्ही कितीही ही जाळी दाबली तरीही ती आता दबत नाही. ही इकडे या बाजूला जी आहे ती टाईट झाली आहे. आता ही हालते का आहे? कारण इथल्या पट्ट्या ज्या आहेत ह्या ज्या द्यायच्या राहिल्या, कारण ही जाळी आता इथून वरून पट्टी देऊन पुन्हा लॉक केले जाईल, तर ते काम हे लोक शेवटी करत असतात. तर आपण बघितलं की जाळीचा जॉईंट कसा दिला जातो, ती उभी कशी केली जाते आणि त्यानंतर ती आपल्या जे उभे खांब आहेत त्या खांबांना ती लावली कशी जाते. तर मित्रो, या पुढील व्हिडिओत आपण 100 फुटासाठी किती खर्च येतो ते जाणून घेणार आहोत. त्यासाठी लोखंड, रेती, गिट्टी, मजुरी, सिमेंट, त्यानंतर तुमचं ताराचं बंडल, तर एक स्टँडर्ड आपण 100 फुटाचं कॅल्क्युलेशन करून दाखवणार आहोत, जेणेकरून अनेक शेतकऱ्यांनी मला प्रश्न विचारले की तुम्हाला खर्च किती आला. तर हा खर्च असा सुटा सांगता येत नाही, कारण वावरागणिक आणि वावराच्या साईज गणिक तो बदलतो. तर आपल्याला 100 फुटाचा एक आपण अंदाज काढून दाखवणार आहोत आणि हाही अंदाज असणार आहे, कारण लोखंडाच्या मटेरियलच्या आणि मजुरीच्या भावानुसार ते फ्लेक्झिबल असेल, पण त्यात काही फार फरक पडणार नाही. तर तो आपण या पुढील व्हिडिओत 100 फुटाचं कॅल्क्युलेशन्स बघूया आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या शेताच्या साईजवर, म्हणजे 400 फूट असेल तर त्या खर्चाला गुणिला 4 जर तुम्ही केलं तर तुम्हाला अंदाज तुमचा येईल. तेव्हा पुढील व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर आपण देणार आहोत, तर हे आमचे सागर भाऊ मोकळकर वाडेगाव यांच्याशी आपण संपर्क साधा. धन्यवाद.